खाल्लं पिल्लं का मग सोने?
खाल्लं बाई. आता आता हे कुठं टाकायचंय?
आता किती इथलं भरून बी काढलं का? नारळ राहिला बघ तिथं, तो नारळावर माशा ठेवत्या जिलेबी पुढं.
पक्ष्यांना खाली ठेवलं काय? पक्ष्यांना खाली ठेवलं.
काय माहिती कशाला का ठेवलं.
दिसतंय की येताना हे दिवस मावळ माशा.
तर चला, पोरं कुठे गेले?
ती काय तू आरशीचं परशाचं बघायला गेली ती काय चप्पल कुठं तिने त्या चप्पलावर फुलं कुठं ठेवली होती, ती परशा कुठं बसल्याला, त्याने कुठं हात जोडलं, असंच. कुठं केली काय माहिती. जाऊ दे, फिरू दे.
फिरू द्या आता, 4 वाजूस तर. खाऊन पिऊन झालं, ऊन लय आहे. मग त्यांना म्हणलं उन्हात तानाचं माणसं तिथं जेवण हे करते ते, तर चला म्हणलं तर फोटो बिटो काढा. ए वरडू नका. बघितली नाही हिरा आता?
थांब की जरा, मन भरलं ना. कारण हे उंच असते म्हणजे थांब जरा. गरम पण लय होतं.
हा बुंगे. ए सान्या, सान्या तर काय बिन आकलीचा कांदा न वरण सगळ्या गावाच्या पुढंच असतोय. जरा वर ये ना. हा कसा बघतोय. इथं सगळेजण सगळ्यांचा फोटो काढतोय. हा बघा.
अगं फोटो काढायचा इकडे ये. बीच बीच काय?
ते बी भालेरावाचीच हाय, उगा भान गेल्यावानी करायचं.
हा बाई बाई, हिला. अहो, पदर घ्यायचे मी.
काय ना, मी कॅमेरा मन आहे. तर हा बघा, ती बारव आहे, ती बघायला आलो होतो. खाल्लं पिल्लं, इकडं आलो. ए काढा का फोटो बिटू, काय काढायचं असलं तर तुम्हाला. तर चला आता इथून आपण बघ जाणार आहे तिकडं पलीकडं. तर बघा, करमाळ्यामध्ये अशा जागेला आलोय आम्ही की ही सगळं का नाही जगप्रसिद्ध असं गाणं पण इथं झालं होतं आणि ते सगळ्यांना आवडतंय. तर इथं येऊन बसलेले आहे मी. एवढं चांगलं वाटतं ना, लय भारी वाटतंय, गार गार बी वाटतंय. पण ह्या साईडला ह्या बघा, पर्यटक असे बघायला येते ते का दुनियाचा कचरा आहे. हा बघा, काय हो कचरा. मला कळ नाही, मी लोकेशन बघायला आले का कचऱ्यात बसायला आले कुणास ठाव. का हो मॅडम, लयच हसला खळखळ.
काय हिथून तिथून सारी कागद कुगद बाटल्याच हाय त्या. हो का, ती हिर तर हाय हिरवीगार.
सगळ्यात वर लिहिलंय, कचरा करू नये.
कचरा करू नये तिकडं वर स्टार्टिंगलाच लिहिलंय ना, हो का सगळं.
कचरा करू नये, इकडं करावे असं.
तर इकडं सगळी कचरा कुंडीच आहे. चला तुम्हाला दाखवते जे एकदा. हो का, पाणी तर हिरवं गार झालंय आणि सारं मासं तरंगल्यावानी का ना साऱ्या बाटल्या तरंगते त्या.
आणि मम्मी, त्यात कासव बी बघितलं आम्ही मगाशी.
साऱ्या बाटल्याच आहेत. ही काय फुलं बिलं आहेत का काय कुणास ठाऊक.
वारे नाही आला असेल ग.
कासव दिसलं का? जा बघून या, जा हुडकून आण. पळत. तर चला, तुमचं फोटो बिटो इथं काढून झालेलं असलं तर चला आपल्या पुढच्या मार्गाला लागू.
लय भारी वाटत, जा वाट ना.
पुढं गाड्या नाही तर अजून आपल्याला शाळा बघायची, काय काय बघायचं, भरपूर काय काय बघायचं.
चलो.
तर इथं कोण असलं राखणदारी करायला तर सांगा, एवढी कागद बिगद झाडून झुडून काढा. नसलं तर मला सांगा. मी बी खराटा आणला नाही, नाही तर कारण मला माहिती असतं तर मी बी एखादा खराटा आणला असता, फरा फरा सगळं झाडून काढला असता, तिथला कचरा भरला असता.
मला तर डायरेक्ट झोपच आली तर इथं बसून बसून. इतकं गार गार वाटायला लागलं. उन्हाचा पण गार वाटायला.
हा ना. हा बाबा, हे सारे कागदच आहेत हे बघा. इथं कुणीतरी गोळा करून पेटवलंय बरं का, पण व्यवस्थित पेटलेलं पण नाही ते. ए लेकरा हो, चला. काय मासं धरायचा प्लॅनिंग आहे काय? नको काय असं, आपल्याला अजून लांब जायचंय. चला, दुसरं काय बघायचं नाही का? इथंच बघायचंय का तुम्हाला? अजून मंदिरात जायचं नाही का तिकडं? चला आरची परशाच्या शाळेत. ए, चला उठा.
कुठे आहे त्यांची शाळा?
हाय की तिकडं? बघायचं का तुम्हाला? चला, आम्ही चाललोय आता. हाय, चला, तुम्हाला मेलेला साप बघायचा का कुणाला? चला.
राधा मावशी काय म्हणली?
मेलेला साप बघायचा का?
अयो, कुठे आहे?
ये, हे तुला दाखवते.
मेलेला साप. अयो. कुठं? अयो,
कवा मरून पडला बिचारा कुणास ठाऊक. हा, खा.
अगं, मेला नसून झोपला असेल. वाळून गेला. हो, की रडायला लागली कशाला तर मेलेला साप. हॅलो.
मला बी बघायचंय.
हे बघ. सापच आहे का ते?
रे प्रिया.
चल ना
अरे काय बघायचं त्याला? साप आहे म्हणून.
चला, मेलाय साप. ए, चला, मेलेला साप आहे तिथं. अगं चल ना, मेलेला साप आहे तिथं. तुडव माणसं बी.
अयो, बाई, आता
तर चला, आता आपल्याला का नाही आर्ची परशाचं झाड बघायचंय. तर बघा, ह्या बारवात निघलं ना बाहेर, तर इथं झाड आहे.
हे बघा, इथं झाड आहे. हे आरचीचा फाटा तुटलाय. सोन्या, आरचीचा फाटा तुटलाय काय? आरचीचा फाटा तुटलाय. आरचीचा फाटा तुटलाय आणि परशाचा फाटा आहे, ती बी मधनं चिर पडली या. आणि आरशी परशा पळत होती का ना माळानं, तर त्या माळाचा हो का ह्यो कारखाना दिसला का?
ती काय कारखान्यावर चाल जाय गेलती काय?
कोण?
अर्चन.
कुठं गेला हा बघा.
मोठा हंडा बघायचा का कुणाला? बघितलाय की.
बघा, आता आम्ही आलोय आरची परशाच्या शाळेत. हा बघा.
इथं अशा आरची पळत पळत येत ना, अशी थांबते हो का, अशी नाही का? हा, असं केस मागं सारखी.
हे परच्यान आरशी परच्यान ती चालत येते ते इकडं, ते लंगडं बिंगडं पोटात दुखतंय म्हणून ते आणि बिनी नाही बाई येते आणि नी फणे.
कधी पणी नाही का?
मग
आणि ती
आणि नी फणी हे त्यांची शाळा आहे बघा. कोण करमाळ्यातलं असलं ते असू ना, करमाळ्यातलं कोणी असलं तर सांगा आम्हाला. यो. अगे वायरीला हात लावू नका त्याला, म्हणून ते तिथं लहलंय तसं.
बंद आहे.
पण नका ना त्याला हात लावू.
म्हणून लिहिलं असं.
आणि आरशीन परशा पळत होती का तिथला माळ आणि तो कारखाना बघा इथं दिसला का?
मम्मी.
ही होय, कुठल्या वर्गात ना आली होती का ती आणि
आणि ती
हा, माझं पोट दुखतंय म्हणून.
त्यातनंच आले असन.
सर, आणि त्या पोटातले दुखायला लागले.
नाही, मी कुठं काय म्हणले? अहो, हिच्या लईच पोटात दुखायला लागलं सर.
घरी जावंच लागतंय.
लगेच. आणि ती ही नाही होय शाळा उशिरा येते.
पर्स माझी राहिली तिथं.
नाही, उशिरा येते ती आरची लय पळत पळत आणि इथं येऊन अशी करते, बॅग अशी लगे केस बिस सारखी अशी करते. मग वर्गात एंट्री होती बघ.
तिकडे बघ की सर.
आणि परशात म्हणतो, तिकडं बघ, तिकडं बघ, असं म्हणतो, हीच वर्ग होता बघ.
हा का? बरं तुला माहिती झालं.
हा?
बरं तुला माहिती. गपना गपना, चला आता चला.
थोडं.